सोन्याच्या दरात पुन्हा वाढ, दोन हजार रुपयांनी दर वधारले. जीएसटीसह सोन्याचा प्रतितोळा भाव चौऱ्याण्णव हजारांवर. गेल्या काही दिवसांपासून सोन्याच्या दरात सातत्यानं वाढ होते आहे. वाढत्या दरामुळे ग्राहकांच्या खिशाला मोठी झळ बसते आहे. सोन्याच्या दरात मोठी घसरण होणार असल्याचा अंदाज अमेरिकन संस्थांनी वर्तवला होता, परंतु हा अंदाज फोल ठरल्याचं दिसतं आहे. आज सोन्याच्या दरानं पुन्हा विक्रमी पातळी गाठल्याचं पाहायला मिळतंय. प्रति दहा ग्राम सोन्याच्या दरात दोन हजार नऊशे चाळीस रुपयांची वाढ झाली आहे. वाढत्या दरामुळे सोन्याच्या खरेदीकडे ग्राहक पाठ फिरवत असल्याचं दिसत आहे. दर कधी कमी होणार असा सवाल ग्राहक करत आहेत. गेल्या आठवड्याच्या अखेरच्या काही दिवसात सोने दरात घसरण झाली होती. उच्चांकीपासून सोन्याचे दर खाली आल्याने ग्राहकांना मोठा दिलासा मिळाला होता. मात्र आता सोने दरातील घसरणीला ब्रेक लागला असून आज सोन्याच्या भावात मोठी दरवाढ झाली आहे. नाशिक सराफा बाजारात सोन्याच्या भावात विक्रमी वाढ झाली आहे. आज चोवीस कॅरेट सोन्याच्या दरात तब्बल दोन हजार नऊशे चाळीस रुपये प्रति दहा ग्रॅम एवढी वाढ झालेली आहे. त्यामुळे सोन्याच्या स्वस्ताईच्या प्रतीक्षेत असणाऱ्या सर्वसामान्य ग्राहकांच्या खिशाला महागाईचा चटका बसला आहे. सोन्याच्या दरात एका दिवसातील ही सर्वात मोठी दरवाढ मानली जाते आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.